तर नमस्कार. तर नेहमीच म्हणते मी की माझ्या आजी लोकांची काळजी घ्यायची आहे मला, पण अजून एक काळजी होती की मला त्यांच्यासाठी डॉक्टर पाहिजे होते जे इथं येऊन त्यांची चांगली तपासणी करतील आणि महिन्याला त्यांचं बी पी, शुगर, त्यांना बाकीचं काही आजार असतील तर त्याचं कळलं तर आपल्याला त्याच्यावर उपचार करता येईल. तर खूप प्रयत्नानंतर मला स नलिनी मॅडमच्या माध्यमातून सर तिथं त्या दिवशी गेल्यावर व्हिजिटला आले होते, तिथले पेशंट जे होते मॅडमचे. तर सरांना मी म्हटलं, सर माझ्याही आश्रमातल्या आजी लोकांना तपासाल का तुम्ही, त्यांचीही प्रकृती कधी चक्कर वगैरे येते तर जे काही तुमचं असेल ते. तर सरांनी एवढंच बोलले आणि बाकीचं काय नाही. पण आज खूप छान वाटतंय मला गणपती बाप्पाच्या कृपेने. आज चतुर्थी पण आहे आणि मला माहिती आहे चिंतामणी मला चिंता करू देत नाही, तर चिंतामणीने ही पण चिंता माझी हरली आणि माझ्या आजी लोकांसाठी आज महिन्यातून दोनदा म्हणा किंवा त्यांना जसं जमेल तसं कंटिन्यू सरांना सांगितलेलं आहे की माझ्या वृद्धाश्रमाला भेट द्या सर, व्हिजिट करा आणि माझ्या आजी लोकांना पण कमी जास्त काही होत असेल तर मी इथल्या इथं गोळ्या औषधं देऊन त्यांना बरे करेल. आणि सर पण आलेले आहेत, तर सर खूप खूप नमस्कार तुम्हाला आणि तुमची ओळख आणि तुमचं हॉस्पिटल कुठं आहे?
मी डॉक्टर अतुल खेतमाळस. मी दोन हजार सहापासून वैद्यकीय व्यवसायात आहे. दोन हजार नऊमध्ये मी पुण्यामध्ये शिफ्ट झालो आहे. माझा वैद्यकीय व्यवसाय करताना थोडं सोशल मलाही आवड आहे. त्या माध्यमातून मी थोडं आश्रमाच्या व्हिजिट करत होतो. आणि ज्योती मॅडमची आणि माझी भेट एक पंधरा दिवसापूर्वी उरई कांचनला झाली होती. त्यावेळेस त्यांनी मला त्यांच्या आश्रमला व्हिजिट देण्यासाठी आग्रह केला होता. मला थोडा लेट झाला पंधरा दिवस, पण आज योगायोग चतुर्थी दिवशी मी थेऊरला आलो होतो आणि मॅडमच्या आश्रमला व्हिजिट झाली. आणि यापुढे असंच त्यांना सहकार्य काय असेल ते मी करेल. धन्यवाद.
तर धन्यवाद म्हणा असंच या आमच्या. तर आता सर तुम्हाला सगळ्यांना तपासतील, काही घाबरायचं नाहीये, तुम्हाला काहीही नाहीये, पण तुमचं चेकअप करणं हे गरजेचं आहे. हा, तर आता तुमचे बेड आहेत, तर प्रत्येकाने तुमच्या तुमच्या बेडवर जाऊन झोपा, तुमचं बीपी शुगर बघितलं जाईल. हा, तुम्हाला चक्कर येत होती ना,
मगाशी येत होती.
मग डॉक्टर आलेत, त्यांना सांगा काय होतंय ते.
आता नाही चक्कर.
<laughs> डॉक्टरांना बघून भिवून पळाली का?
नाही, मागाशी झोपलो की आता आहे.
नाही, त्यांना सांगायचं जे बी काही होतंय ना, हे दुखतंय
हे दुखतंय.
त्यांना सांगायचं. हा,
नाव काय?
बबलू नेता गोडसे.
पायाचा त्रास आहे, पाय दुखते, दुसरं काय नाही. आजोबाचा बीपी एकशे पंधरा ना, चांगला आहे ना?
चांगलं आहे, एकशे बावीस चांगलं.
हम्म, व्यवस्थित आहे. बीपी शुगर नाहीये, काहीच नाही, आजोबांना काहीच नाही.
त्यांना काही नाही ना?
फक्त हे ना पैलवान होते पहिलं, आणि आता वयामानाने दुखणारच ना.
बरं. काय त्रास होतो का?
हां
हा, काय त्रास होतो का?
हां हां
काय नाही. ऐकायला येते का?
सांगा
हां.
फक्त बोलायला प्रॉब्लेम आहे. <laughs> पहिलं पॅरालिसिस झाला होता त्यांना.
प्रदीप भंडारी. काही गोळ्या चालू आहेत का?
नाही आता कसलीच गोळी नाही, काहीच नाही. एकशे नऊ बीपी ना.
चांगला.
हां, तोंड तिकडं करून झोप.
काय नाव आहे?
शकुंतला
त्रास होतो काय?
काय होत
फिट येते का?
नाही मामा.
किती
छकुलीला दोन तीन इंजेक्शन द्या डॉक्टर. हा
नको
नको?
नुसतं थोडं ऊन बघितलं ना, थोडं कसं तर होत.
दुखायला लागलं तर माणूस दुखतोय म्हणते की नाही दुखायला लागलं त्याला बघत नाही दुखत पण.
चष्मा फुटलं होतं माझा
काय होतं?
डोळ्याला
चष्मा पहिला.
हा फुटला.
हा हा
ऊन बघितल्यावर कसं तरी होतंय तिला.
हा कसं तेवढंच काय.
ऑपरेशन झालं की डोळ्याचं आता?
हा, डोळ्याचं ऑपरेशन झालं.
कधी झालं ऑपरेशन?
हा, दोन.
आम्हाचं खूप दुखतं रोज मला आहे, तिला आपली भाषा कळत नाहीये सर. छकुले तू ये मदतीला इकडं. बरं आहे का? जास्त आहे सर?
थोडा बॉर्डरला आहे म्हणून दोनदा बघितलं मी.
हा का?
एवढं नाही, बॉर्डरला ठीक.
हं. तिचं खूप दुखतात सर पाय तिचे ना खूप दुखतात हो सर.
हम्म.
तिचा पण बीपी व्यवस्थित आहे ना सर?
चांगला. तुमच्याकडचे सगळे पेशंट मला वाटतं बऱ्यापैकी चांगलेच आहेत, म्हणजे आजारी नाही कोणी असं, आजारी नाही कोणी, म्हणजे पेशंट म्हणून असं कोणी नाही.
हा नाही हो सर, सगळे फिट आहेत.
हम्म.
आणि जरी होता ना आजार तरी फिट केले त्यांना, तुम्हाला सांगते. हे बघून खूप आनंद होतो मला, खरं सांगते. तुम्ही म्हणता असं का म्हणताय?
हम्म. गोळी खाता कसली?
हा, पाय दुखते तर मग खाते, आता कमी आलंय जरा.
कसली? रोज रोज खाता का?
हा,
कोण देतो गोळी?
आई देतेत ना.
अक्काचा पण बीपी व्यवस्थित आहे है ना?
हम्म, नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे ना?
बीपी शुगर दोन्ही पण आहे.
हो.
शुगर पण आहे.
शुगर नाही आहे सर आता.
गोळी कोणाची होती?
आता कमी आहे म्हणतात ते.
शुगरची गोळी कोणाची होती?
मामा आजीची होती.
ती वेगळी होती ना?
तिला नाही आहे. ससूनमध्ये आता एवढे दिवस हिला चेकअप केले तिथं नाही म्हणून डिक्लेअर केलं आहे का नाही? काय तकलीफ असेल तर सांगा मोनाजी.
नाही काय नाही.
आता व्यवस्थित वाटतंय? ते टोचलेवणी वगैरे होत होतं तुझ्या असं इथं वगैरे होत नाही ना?
कुठं टोचतंय?
ते हात जवळ इथं
कधी?
आले तेव्हा इथं.
किती दिवसापूर्वी?
आता पंधरा
आता हिला महिना होते पण आता ते कमी झाले म्हणते. कमी झाले ना?
गोळ्या, हो, इथं गोळ्या खाते ना आता तर कमी.
बरं.
डॉक्टर आलेत आणि झोपलेत बघा ये.
तुम सुशीला शिंदे ना?
हां, सुशीला शिंदे, वय सत्तर असेल है ना सुशील मावशी? काय होतंय ते सांग सरांना.
काही नाही, डोळे माझी तपासले, दुसरं काही नाही मला बघ.
डोळे तपासायचे.
हा, डोळे मला दिसत नाही सकाळी.
बर.
वरती बघू.
सुशीला मावशीचा पण बीपी छान आहे. हा चांगले आहे, तुला काहीच नाहीये. हा हा बघू बघू डोळे बघू आपण.
डोळे माझे बस, दुसरं काही नाही.
आणि नाव आहे?
मृदुला पाडगावकर.
वय माहिती का?
हो.
किती?
सत्तर.
काय त्रास होतो का?
हां.
त्रास होतो?
नाही.
बीपी शुगर काय आहे का?
नाही.
बीपी आहे तिला.
आहे का?
नाही, बीपीची गोळी सकाळी नाही का चौघीला सांगितली तुम्हाला, ती गोळी आहे. मृदुला आजीचा पण बीपी व्यवस्थित आहे. गोळ्या सकाळी लवकर जातात ना सर ह्यांना. व्यवस्थित आहे मृदुला आजी, व्यवस्थित आहे, घाबरण्यासारखं काही नाहीये. तुला काय होतंय का थकल्यासारखं वगैरे, चक्कर नाही ना?
काय काही नाही. काही नाही.
जी काय नाव आहे?
हां. माझे नाव अनिता पाडगावकर.
काय त्रास होतो का?
नाही.
काय गोळी चालू आहे कसली?
हां.
कसली गोळी खाता का बीपी शुगरची काय?
नाही, मला शुगर नाही आहे, बी पी नाही आहे.
नाही आहे ना?
नाही, नॉर्मल आहे.
आणि ताईचा बीपी थोडा कमी आहे, तर सरांनी सांगितलेलं आहे इकडून बेड उंच करा आणि उशी देऊ नका म्हणून, आहे की नाही सर? आणि तर ताई काय होतं का मळमळ वगैरे, चक्कर, उलटी वगैरे काहीच होत नाही?
नाही, मला काहीच होत नाही. काही नाही, काही नाही. सगळं नॉर्मल.
ते आता तेवढं उशाला घेताय ना तुम्ही, ते सरांनी सांगितले उशी घ्यायची नाही आणि ते उशीचं जे सगळं आहे ते इकडं पायाकडे घ्यायचं.
हां. हां. नाही नाही. हां. हां हां हां.
हा,
बेड उंच करा.
बेड पण उंच करेल सर.
ही आहे ना बेड, काढायची आणि इथं घालायची, इकडं नाही पण तिकडं नाही, म्हणजे ही बाजू उंच झाली.
हां हां, बरं सर, ठीक. हो हो सर. ऐकतात तशा ते, लगेच बघा चालू केलं काम त्यांनी. हां, छान.
काय नाव आहे?
सोमाबाई शिंदे.
हम्म.
काय त्रास?
नाही.
बीपी शुगर काय आहे का?
आहे की.
काय
शुगर आहे.
शुगर आहे? गोळी चालू आहे?
आहे.
हळू रोज आता असंच झोपायचा.
हां.
हां, नाही घ्यायचं उशाला, सवय लागेल रात्री पण सवय लागणार आता तुम्हाला ते हळूहळू.
रात्री पण असं, रात्री असंच झोप.
हां
हं.
नाही, आज बीपी कमी आहे म्हणजे नॉर्मल आले दोनशे. तुम्ही तर चेक करतात हो,
हां, आपण करतो ना सर, आपल्याकडे आहे की मशीन.
त्यावेळेस नॉर्मल आहे काय
बरं बरं, करते एक चार पाच दिवस असं.
ओ आर एसची पुडी वगैरे असेल तर देता नाही.
हो का, बरं. तिला पॅरालिसिस पण झालेला आहे सर. हां, ह्या आजीला हे हात काम नाही करत तिचा.
बी बीपीची पण गोळी का?
हां, बीपीची पण गोळी आहे. आत्ता बीपी किती, एकशे तीस आहे ना?
हम्म, चांगलं.
व्यवस्थित आहे ना सर? तुला असं कधी होतं का मामा, असं चक्कर आल्यासारखं, घाबरल्यासारखं?
नाही नाही, तसं काय नाही होत.
आता गोळ्या चालू केल्यापासून बंद झालं ना ते व्हायचं?
सगळं बंद झालं.
पहिलं व्हायचं का तुला?
व्हायचं, चक्कर यायची, काय तर घाबरल्यासारखं व्हायचं.
हां हां ना,
असं दरवाजा लावला असं घाबरल्यासारखं व्हायचं. आता आता नाही होत.
आता होते का?
कधी होतं ते घाबरलं सर?
आता दरवाजा लागला ना सर, घाबरल्यासारखं व्हायचं, घाम आल्यासारखं. आता नाही होत.
असं नाही ना?
हं, ती तरी नंतर मला आता नाही काय होत मला.
उशी घेऊ नको मामा तू पण तेवढी डोक्याला.
नाही.
तुम्ही उशी घेत जाऊ नका रे जास्त डोक्याला. झोपा आता सगळे. हां, तुमचा टायमिंग आहे झोपायचा.
नाव काय?
सूर्यकांत कुमार.
कुंभार.
चांगलं, एकदम मस्त.
व्यवस्थित आहे ना बीपी? कुंभार मॅडमचा पण बीपी व्यवस्थित आहे. काय त्रास होत असेल तर सांगायचं नाही ना?
नाही चालत. नाही.
ना
मंदाच्या शिवाय.
चंदन शिवे, मंदा चंदन शिवे.
हा.
वय माहिती का किती?
हा. पाच.
काय त्रास आहे का बीपी शुगरचा?
बीपीच आहे.
गोळी चालू आहे?
हा.
बोलू नका आपल्याला.
काय होत असेल तर सांगायचं. हा, दुखत असेल तर. हा, व्यवस्थित आहे ना हिचा पण बीपी?
हो. हम्म
मंगल रामचंद्र गिरमे.
काय गोळी चालू आहे का बीपी शुगरची?
आता नाही.
आता नाही, आधी होती.
येरवड्यातलं.
होती का गोळी चालू?
हा, तिला बाकीच्या गोळ्या होत्या चालू, ते आता सगळी व्यवस्थित झाल्या, मग तिला आता काय नाही.
मेंटल हॉस्पिटलमधली.
हम्म मेंटल हॉस्पिटल मंगल गिरमे ना?
मेंटल हॉस्पिटल.
हम्म
आता काय गोळ्या चालू आहे का मग त्या सायकल?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही, आता बंद झाल्या.
तिला ती गोळ्या दिल्या ना सर की खूप लूज मोशन व्हायचं.
हम्म हम्म.
मग आता ती आठ वर्ष होते माझ्याकडे चालू म्हणजे, तर आठ वर्ष.
त्यांना किती वर्ष झाले तुमच्याकडं?
हां, काय दुखतं का तुझं?
नाही, आता काय एकदम hundred percent,
BP पण चांगला आहे मंगल मावशीचा.
hundred percent, hundred percent.
किती <laughs> बोलायला लय हुशार आहे. हे आहे तर चला आजी.
यांना चालू आहे का गोळी?
हा, बीपीची गोळी यांना पण जा.
इथं हात घाला.
हा हा,
नाव सांगा मला.
चला कोपरे.
वत्सला कोकरे.
कोपरे. हो.
वय किती?
सत्तर.
काय आहे का बीपी शुगर? काय गोळी चालू आहे का बीपीची?
हो, आहे ना एक. हो.
घाबरू नका वत्सला मावशी.
पण माझं फक्त कंबर दुखत आहे जास्त.
कंबर असं चक्कर वगैरे आले वाटते का थोडा बीपी?
नाही, तेवढ्या पुरतं मग त्यामुळेच तीनदा बघितलं ना.
हा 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 ना, बरं आहे ना पण सर? झोपा आता, आराम करा. सगळ्यांची तपासणी करून झालेली आहे. तर तुम्हाला म्हणजे सर कसे वाटले आमचे इथले पेशंट सगळे?
पेशंट नाहीतच ॲक्च्युली ते ते फक्त निराधार आहेत म्हणून आहेत तुमच्यावर. त्यात फक्त एक दोनच मला वाटते कोणतरी ज्यांना टॅबलेट चालू आहे, बाकी तर काय सगळे नॉर्मलच आहे.
हां,
पेशंट म्हणून कोणीच नाही.
बीपी पेशंट म्हणून कोणीच नाही ना? बीपी वगैरे सगळ्यांचा?
ओके, सगळं व्यवस्थित, छान वाटलं.
तुम्हाला कसं वाटलं सर? मला तुमच्याकडून ते ऐकायला खूप म आनंद झाला. फक्त यांना खायला पाहिजे आणि झोप पाहिजे. गोळ्या औषधापासून आईने ह्यांच्या लांब ठेवले ह्यांना. सकाळचं कवळं ऊन सर, स्वच्छता आणि सगळ्या गोष्टी मी त्यांच्यासाठी करते की त्यांना कुठलंही इन्फेक्शन होऊ नये त्यांना.
स्वच्छता आहे, स्वच्छता आहे.
आ तर सर धन्यवाद म्हणावं. आम्हाला माधुरीताई निमन यांनी दिलेला आहे. त्यांचे पती घनश्याम दादा निमन यांच्या पुण्यतिथीचं आपल्या शोध वृद्धाश्रमाला जेवण दिलेलं आहे. तर आज आम्ही एवढंच म्हणू, दादांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा खूप सारा आशीर्वाद तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी आहे.
धन्यवाद. आणि आज आज आम्ही जेवणामध्ये बनवलेले आहे दूध खीर, वरण भात, पापड, चपाती. तर ताई खूप साऱ्या शुभेच्छा, खूप सारा आशीर्वाद. कुंभार जेवण
जेवण मस्त झालं.
खीर छान झाले का?
चांगलं.
छान झाले.
असंच जेवण आवडत आपलं.
आ
असंच जेवण आवडत.
तुम्हाला वरणच पाहिजे. वरण लय छान झाले.
असंच पाहिजे जेवण.
चपाती टाकली का आणि ताई? तिला पण चपाती खायची आहे तुमच्यापाशी.
हा, त्याला घातली, त्याला घातली मी.
हा ना, तुम्हाला काय पाहिजे ते मागून घ्या वैशालीला.
हा.
काय म्हणू आजी, बरे का?
नाही
तब्येत बरी आहे?
असंच जेवण आवडत आपलं.
दर चपाती इथं ठेवली प्लीज.
तिला चपाती आहे, मोना आजीकडे पण चपाती आहे तिला.
ती बिस्किट पण माझ्याकडेच आहे.
हा का? <laughs>